मंगल भवन मंगल हारी, द्रवशु दशरथ अजिर बिहारी. सीताराम चरित अति पावन, मधुर सुरस उमाती मन भावन. मंगल भवन मंगल हारी, द्रवभूष दशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. जयांची केल्या स्मरण होय सकळे विद्येचे अधिकरण, ते जीवन श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी, हो तुमचा अनुग्रह लागलो धरो, तुमचा अनुग्रह लागलो, पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी,
करा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवेना. तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. प्राचीन अतिप्राचीन काळापासून ऋषीमुनींच्या तसेच साधू तपस्वी यांच्या पदस्पर्शाने वास्तव्याने घनघोर तपश्चर्याने पुनीत झालेली कला सौंदर्य, सृष्टी सौंदर्य, अध्यात्म ज्ञान यांच्या सुरेख संगमाने पवित्र मंगल बनलेले अनेक जपी तपी साधक संन्यासी महामुनी यांच्या साधनांनी पुनीत आणि पावन बनलेली अध्यात्म ज्ञान आणि निसर्ग सौंदर्य यांच्या माध्यमातून समन्वय साधलेली अशी ही माऊलीची अलंकापूर भूमी, साधकांचे मायबाप, कैवल्यांचे पुतळे, संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या आळंदीमध्ये समाधीस्थळांनी पुनीत झालेली ही भूमीमध्ये आज या ठिकाणी परभणी जिल्ह्यामधून आपले सर्व बीड जिल्ह्यामधून सॉरी सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. मला वाटतं बीड आणि परभणी शेजारी आहेत. हा, म्हणूनही थोडं चालतंय. तर बीड मधून आलेली आणि दुसरा योग असा आहे की कीर्तनकार सुद्धा बीड मधलेच आहेत. ते जरी इकडे वास्तव्यास किंवा आता इथले रहिवासी सगळे असले तरी पण मूळ त्यांचं जन्मस्थानही बीडमधलंच आहे. कर्मभूमी इकडे पण जन्मभूमी मात्र आपली सर्वांची एकच आहे. तर त्या निमित्ताने हा चाललेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये बजरंगबलींच्या समोर की ज्यांच्या जीवनात ज्यांना यशाशिवाय दुसरं काही माहितीच नाही, बलाशिवाय दुसरं काही माहितीच नाही, आलं का लक्षामध्ये? नाही तर इंद्रजिताचा यज्ञ मोडणं तशी साधी गोष्ट नव्हती. किंवा लक्ष्मणाला लागलेली शक्ती, रुतलेली हृदयामध्ये शक्ती ती बाहेर काढणं हे काय ऑपरेशनचं काम नव्हतं, नुसतं ओपन सर्जरी किंवा तुम्ही हार्ट सर्जरी म्हणता ना अशातला प्रकार नव्हता. तर त्या ठिकाणी बजरंगबली नेहमी यशोमान असणारे, सगळ्यांना बल संवर्धित करणारे, देणारे. आणि म्हणून मला वाटतं महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये कदाचित दुसऱ्या एखाद्या देवाचं मंदिर नसेल पण तिथे मात्र बजरंगबलीचं मंदिर आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे तेथे अधिष्ठान पाहिजे. कुणाचे? धर्माचे पाहिजे. आणि म्हणून या बजरंगबलीच्या प्रांगणामध्ये त्यांच्या कृपा आशीर्वाद छत्राखाली या ठिकाणी आपला हा अखंड हरिनाम सप्ताह चाललेला भागवताचार्य अमोल महाराज यांच्या माध्यमातून आणि हरिभक्त परायण त्यांच्याच बरोबर असणारी आमची आदरणीय हरिभक्त परायण मोरे महाराज आणि त्याचबरोबर आमचे सर्वांचे ज्येष्ठ पण एक काळ संस्कृतचा ज्यांनी गाढा अभ्यास केला, ज्यांनी शाळेमध्ये अनेक वर्ष मुलांना वारकरी विद्यार्थ्यांना संस्कृत शिकवण्याचं काम केलं, ते आमचे परमादरणीय गिराम सर. असं म्हणतात की राखावी बहुतांची अंतरे भाग्य येते तदनंतरे, किंवा तुमची या दासीचा दास करून ठेवा आशीर्वाद देवा हाची मज. ज्यावेळी लहान माणसं म्हणजे मोठी माणसं लहान माणसाला पुढे करतात ना, ज्यावेळी मोठी माणसं लहान माणसाला पुढे करत असतात त्यावेळी हळूहळू ती लहान माणसं सुद्धा हळूहळू त्यांच्यासारखीच मोठी होत असतात. हे सत्य असतं. आणि म्हणून असे ज्यांचे आशीर्वाद आम्हाला लाभलेले आहेत ते आणि आपण सर्व भाविक भक्तजन आज या प्रसंगी भगवंताच्या सेवेसाठी निवडले निवडलेला हा अभंग महाराष्ट्र भूषण मान भगवत भक्त विश्ववंदनीय संत सम्राट संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा असून या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकाराम महाराज भगवंताकडे मागणी मागतात की हे देवा, माझी काय इच्छा असेल, जे संत साधक हृदय असतील, जे साधना करणारे जपी तपी योगी असतील, परमार्थाच्या वाटेवरून जाणारे असतील, ज्यांनी आपल्या खांद्यावर भागवत धर्माचा पताका घेतलेली असेल, असे जे जे कोणी असतील ना, तर माझ्या जीवनात देवा एकच कर, त्यांची फक्त मला सेवा घडू दे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या अभंगाच्या द्वारे तुकाराम महाराज म्हणतात की जे आपल्या आपल्या हिताच्या ठिकाणी जागे असताना तर त्यांचे आई वडील नक्की धन्य असतील. आणि मग त्यांच्यापासून जी भविष्य काळामध्ये संतती निर्माण होईल, जी वर्तमान काळामध्ये निर्माण होत असेल आणि जी भूतकाळातही निर्माण झालेली असेल, या सगळ्याबद्दल त्यांनाच काय पण प्रत्यक्ष भगवंताला देखील आपुलकी, आस्था, प्रेम, जिव्हाळा, आदर, गौरव त्यांच्याबद्दल वाटत असेल. ते काय करत असतील तर मग गीता, भागवत या ग्रंथाचं श्रवण करत असतील. याच्याही पेक्षा पुढे जाऊन ते अखंड भगवंताचं नामचिंतन करत असतील. आणि अशा जर संत सज्जनांची, महात्म्यांची माझ्या जीवनामध्ये सेवा घडलीच तर खरोखरच माझ्या दैवाला पारावार राहणार नाही, मी सुदैवी ठरेल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्यातलं अंतर जवळजवळ किती वर्षाचं आहे? बारा आणि चार सोळा, म्हणजे जवळजवळ चार शतकाचं. किती शतकाचं अंतर आहे? चार शतकाचं अंतर आहे. परंतु तरीही या माऊलीच्या प्रांगणामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्यांच्याबद्दल किती मोठी मोठी प्रमाण की ते म्हणतात ज्ञानेश्वर महाराज हे सामान्य नाही इथं. आलं का लक्षात? कसे आहेत? ज्ञानाचा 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 सागर, सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर, ज्ञानाचा ज्ञानाचा सागर.
तुका म्हणे युक्तीची खोली, तुका म्हणे युक्तीची खोली, तुका म्हणे पायी डोई म्हणून ठेविली, पायी डोई मज पामराय काय थोरपण, मज पामराय काय थोरपण,
म्हणून केली पायी डोई, म्हणून केली
पायी डोई मज पामराय काय थोरपण, मज पामराय काय थोरपण.
ज्ञानी यांचा गुरु राजा महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे मज पामरा हे काय थोरपण, पायीची वाहन पायीवरी, तुका म्हणे नेनो युक्तीची खोली म्हणून ठेविली पायी डुई. आपल्याकडे एखाद्या गावामध्ये आपले एखादे कुणीतरी आदरणीय व्यक्ती प्रसिद्ध असते, महाराज प्रसिद्ध असतात. का म्हटले तर म्हटले यांचे गीतेचे जे अठरा अध्याय आहेत ना त्यापैकी एक अध्याय पाठ आहे. किती? कारण गावात कोणाचेच पाठ नाही, यांचे एक अध्याय पाठ आहे, म्हणून गावातले ते काय आहे मोठे महाराज. का एक अध्याय पाठ आहे म्हटलं, बाकीचे सतरा ते म्हणले त्यांच्या बाबतीत खतरा आहे, पण तरी ते आमचे महाराज आहेत. पण ज्ञानेश्वर महाराजांच्या बाबतीत त्यांच्या एवढंच नाही तर ज्ञानियांचा शिरोमणी किंवा योग्यांचा मायबाप किंवा साधकांचा मायबाप किंवा योग्यांची माऊली असे असणारे ज्ञानेश्वर महाराज आणि यांचं यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला साथ देणारे जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या जीवनाचा आपण थोडासा विचार केला तर आपल्या लक्षात येतंय की महाराज हे सर्व एक सामान्य संसारिक होते. देहूगावमध्ये आपला संसार, आपलं दुकान, आपला प्रपंच, आपला व्यवहार, व्यवसाय व्यवस्थितरित्या चाललेली होता. शेतीबाडी होती, कर्जरोख्यांचे व्यवहार होते, तेही त्यांनी काय केलेले आहेत ते परत कर्जरोखे बुडून टाकलेले आपल्या सर्वांना माहिती आलं का लक्षामध्ये. आणि हे करत असताना शेवटी दुर्दैवाची गोष्ट, पुढे दुर्गादेवीचा दुष्काळ पडतो गावामध्ये. काय येतो? दुर्गादेवीचा दुष्काळ येतो. त्या दुष्काळामध्ये लोक आपलं गाव सोडून बाहेर चाललेले आहेत. लोकांचा उदरनिर्वाह भागत नाही, लक्षात ठेवा त्या ठिकाणी. एवढंच नाही तर ज्या लोकांनी आपल्या दुकानावरून माल नेलेला आहे ती लोक परत दुकानावर पैसे देण्यासाठी येत नाहीत. का? गावात दुष्काळ पडलेला आहे. आजच्या काळामध्ये बघा, ज्याच्याकडे कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी इस्टेट आहे, आज तेच लोक लाईट बिल गव्हर्नमेंटचं बुडवताना दिसतात, तेच कर भरायला नकार देतात. लक्षात असू द्या, आलं का लक्षामध्ये. आणि मग त्या काळामध्ये लोक गाव सोडून चाललेले आहेत, डोळ्यात देखत जनावरे पटापटा मरू लागलेली आहेत. अशा काळामध्ये शेवटी संसारामधून महाराजांचं मन बाहेर निघत चाललेलं आहे. त्या ठिकाणी विरक्ती वैराग्य निर्माण होत चाललेलं आहे, भक्तीचं बीजारोपण मनामध्ये झालेलं आहे. आणि मग महाराज गाव सोडून भंडारा डोंगरावर, भामचंद्र डोंगरावर, गोरड डोंगरावर तपश्चर्या साधण्यासाठी जायला लागली त्या ठिकाणी. लक्षात ठेवा. आता महाराज स्वतः जायला लागलेले आहेत, पण लोकांना कुठं दम निघतोय ना. कोपला पाटील गावचे हे लोक, आता मज भीक कोण घाली. आता गावचा पाटीलही कोपलेला आहे, त्याचंही माझ्याबद्दल मत चांगलं राहिलेलं नाही. आणि मग महाराजांनी भामचंद्र भंडारा डोंगरावर जात असताना इंद्रायणीच्या पहिलं तीराला गेल्यानंतर अवलोकन केलं तर त्यावेळी लक्षात आले की अरे, देव ज्याला भेटायचं तो भेटलेला नाही, जो संसार आहे तोही सुटलेला नाही, तोही चांगला झालेला नाही, आणि देवही अजून भेटलेला नाही. ज्याला द्विधा अवस्था, ज्याला डार्क the soul night, आत्म्याची काळोखी रात्र असं म्हटलं जातं ना, ती रात्र महाराजांच्या जीवनामध्ये निर्माण झाली. महाराजांचा अर्जुन निर्माण झाला. अर्जुनाच्या पुढे तोच प्रश्न पडला, पुढे आहेत ते सर्व भाऊबंद आहेत, गुरुवर्य आहेत, भीष्माचार्य आहेत, त्यांच्याशी मी कसं लढायचं आता, आता नेमकं करावं काय? तर इकडून कृष्ण पुन्हा उपदेश करतोय की तू जर लढला नाहीस, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म हेतु भूर माते संगस्व कर्मणी. अर्जुना, तू कर्म करत राहा, फलाची अपेक्षा करू नकोस.
तू योद्धा आहेस तर तू लढलं पाहिजेस, हा तुझा धर्म आहे. त्याला कोण धर्म सांगायला लागलाय? कृष्ण सांगतोय. द्विधा अवस्थेत सापडलेला अर्जुन, मग भगवान श्रीकृष्णाने त्याला गीता सांगितली आणि मग ते युद्ध करायला लागलं. आपल्याला सगळ्यांना माहिती. तसं महाराजांच्या जीवनामध्ये अवस्था निर्माण झाली. महाराज म्हणतात सत्य असत्य मन केली ग्वाही मानिले नाही बहुमता. आपण खूप लोकांचा विचार करतो साधना करताना. महाराज म्हणतात मी लोकांचा विचार केलाच नाही, मी साधनेच्या दिशेने चालत राहिलो. आणि मग त्या ठिकाणी भागवत असेल, गीता असेल, ज्ञानेश्वरी असेल, मी या ग्रंथाची त्या डोंगरावर पारायण सुरू केली, पण तरी मला ईश्वराची प्राप्ती होत नाही. आता काय करायचा हा प्रश्न माझ्या पुढे उभा राहिलेला आहे. पण महाराज सांगतात मग एक दिवस काय घडलं माझ्या जीवनामध्ये सांगू तुम्हाला. सत्य गुरु राय कृपा मज केली, सत्य गुरु राय कृपा मज केली, कृपा मज केली, सत्य गुरु राय कृपा मज केली, सत्य गुरु राय कृपा मज केली. सेवा काही परी नाही घडली, सेवा काही. काही सापडविले वाटे जाता गंगा स्नान, सापडविले वाटे जाता गंगा स्नान, सापडविले वाटे, सापडविले वाटे जाता गंगा स्नान. महाराज म्हणतात सत्य गुरुराय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही, सापडविले वाटे जाता गंगे स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर.
माझे गुरुदेव माझ्या स्वप्नामध्ये आले, मस्तकावर हात ठेवला, रामकृष्णाने महामंत्र सांगितला, बाबाजी चैतन्याची मालिका सांगितली, काय कुणास ठाऊक त्यांना थांबायला वेळ नव्हता. हा सर्व प्रकार घडला. माहो शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार, माझा त्यांनी अंगीकार केला. मी सर्वसामान्य होतो, मला फारसी लोक ओळखत नव्हती अलग लक्षामध्ये, पण आता माझ्या गुरुदेवांनी मला आशीर्वाद दिलेला आहे. मी रामकृष्णानी मंत्राचा जप केलेला आहे, मंत्र मला मिळालेला आहे, गीता भागवत या ग्रंथाची मी आता पारायण केलेली आहेत. आणि मग महाराज स्वतःच्या अनुभूती सांगायला लागलेली आहेत. अनुरेणुय थोकळा, अनुरेणुय थोकळा, तुका आकाश एवढा, तुका आकाश एवढा. गिळोणी सांडिले कलेवर भव भ्रमाचा आकार, भव भ्रमाचा आ आकार सांडिली तिपुटी दीप उजळला घटी. महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये माझ्या गुरुदेवांचा मला अनुग्रह मिळाला, रामकृष्ण हरी महामंत्र मिळाला आणि या संसाराच्या वाटेवर चालता चालता एक दिवस मी ब्रह्मांडाच्या पदापर्यंत जाऊन पोहोचलो. अनुरणूपेक्षा मी नगण्य असणारा, सामान्य असणारा, परंतु आता ब्रह्मांडाच्या पदापर्यंत, त्या चौथ्या अवस्थेपर्यंत जाऊन मी पोहोचलेलो आहे. जी लोक सांगत होती महाराज वेदाची अक्षर होकण्याचा अधिकार तुम्हाला नाही, त्या लोकांना महाराजांनी ठणकावून सांगितलं की वेदाचा तो अर्थ मासीच ठावा, ए राणे वाहारा वाहावा भार माता. आता बाकीच्यांनी फक्त पोत्यांचा भारच आपल्या माथ्यावर वाहा. आणि म्हणून म्हटलंय, तुका बोले तरी सहजची वाणी, त्याचे घरी वेदांत वाहे पाणी. आता तुकाराम महाराज साधं सरळ जरी बोलायला लागले तरी त्यांच्या वाणीतून जो जो शब्द बाहेर पडला ती वेदांची अक्षर ठरली. लक्षात ठेवा, जगाच्या इतिहासात पहिले आणि शेवटचे संत जर कोण असतील तर ते म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज, की ज्यांच्या तोंडातून जो शब्द बाहेर पडला तो वेदांची वाणी ठरलाय. महाराज सांगतात की आता आनंदाचे डोही, आनंदाचे तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, आता माझ्या जीवनामध्ये डोह आनंदाचा, तरंग आनंदाचं, सगळं आनंदीमय माझं जीवन झालेलं आहे. आता वृक्ष लता विली मला सगळी सगळी सोयरी वाटायला लागली, जवळची वाटायला लागलेली आहे. देव झाले अवघे जन, दोष गुण हरपले, तो विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला. या अनुभूतीवर जगद्गुरु तुकाराम महाराज जाऊन पोहोचलेले आहेत.
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, उरलो उपकारा पुरता, उरलो उपकारा पुरता. आ, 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 तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. आ, चालू चालू हे तुका म्हणे आता आता आ, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता.
तोकडा आकाशा एवढा. ज्ञानेश्वर महाराजांच्या बाबतीमध्ये असं होतं की घरातच आई वडील परमार्थिक होते. मोठा भाऊ शेवटी आपल्याला गुरु मिळाला, घरातच गुरु मिळाला. आता मोठा भाऊ झाला तर मोठ्या भावाचा शत्रू होतो, पण गुरु होईल याची गॅरंटी देता येत नाही. पण घरात गुरु मिळालेला होता. पण ज्ञान तुकाराम महाराजांच्या बाबतीमध्ये त्यांना एक एक साधनेची पायरी चढ, स्टेप बाय स्टेप ज्याला आपण म्हणतो तसं त्यांना चढत जावं लागलं. मग तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. आणि या भूमिकेवरून तुकाराम महाराजांनी ज्यावेळी समाजाचं अवलोकन केलं त्यावेळी महाराजांच्या लक्षात आलं की या समाजामध्ये चार प्रकारची वर्ग आहे. एक वर्ग जागा राहतोय परंतु हित कळत नाही, एकाला हितही कळत नाही, एक जागाही राहत नाही. एकाला एक जागाही राहतोय त्याला हितही कळतो, एक मात्र जागा राहतो पण हित कळत नाही, एक हित कळतो पण जागा राहत नाही. पहिला वर्ग जागा राहतो पण हित कळत नाही. कीर्तनला गेलं पाहिजे, भजनला गेलं पाहिजे, सप्ताहामध्ये अन्नदान केलं पाहिजे, देणगी दिली पाहिजे, दक्षिणा दिली पाहिजे, बरोबर आहे की नाही? पण कुणी तुम्ही हित कळालं नाही का? वारीला गेलं पाहिजे, कुणी तुम्ही, बरोबर आहे की? हित कळतंय पण जागा राहील याची गॅरंटी देता येत नाही. बऱ्याच वेळा लोक कीर्तनला बसतात, येतात कीर्तनला, बसतात पुढे, पण आल्याबरोबर लगेच झोपायला सुरुवात करतात. काय करतात? झोपायला सुरुवात करतात. एक पुढे बसला आणि डोळे झाकून घेऊन झोपायला लागला. त्याला म्हटलं, का हो बाबा तुम्ही डोळे झाकता झोपायला लागलो का? नाही नाही म्हटला, झोपतो कसला, मी जागा आहे. मग डोळे का बंद केले? त्याचं कारण आहे म्हटला, जर मी डोळे उघडे ठेवले तर माझ्या डोळ्यातून झोप आत शिरल ना, त्यामुळे अगोदरच झोपला तो. काय सांगायचं, हित कळतंय परंतु जागा राहत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. एक वर्ग रात्रभर जागा राहतोय, बावन पुरुषार्थाचा कार्यक्रम लक्षात आला असेल काय म्हणायचंय ते. पत्त्या खेळत बसतात, रात्रभर खेळत बसतात, कटळत दोन दोन दिवस, आरोग्याचा विचार करत नाहीत. आरोग्यशास्त्र सांगतंय अभ्यासाव्यतिरिक्त एका ठिकाणी तुम्ही जर चार तासापेक्षा जास्त वेळ बसले त्याचे विपरीत परिणाम तुमच्या आरोग्यावर आज ना उद्या होतात, अभ्यासाव्यतिरिक्त. पण ही एक एक दिवस दोन दोन दिवस वेळ बसतात. मला सांगा तिथे हित होतं का हो? म्हणून प्रवचन एक तास, कीर्तन दोन तास, सिनेमा नाटक आणि तमाशा चार तास नाही, रात्रभर डंगाळंग माचाळंग.